पण आज आपल्याला अर्धी भाकरी सुद्धा सहन होत नाही, ॲसिडिटी देते, गॅसेस देते, ते मोकळं करा. मग आपल्याला पंधरा दिवस काय करायचं, रसाहार करायचं. मग मी ज्यावेळेस लोकांना सांगतो सर्वांना काही पंधरा दिवसासाठी शिजवलेलं अन्न बंद करा. काम चालू असताना रस्ता बंद असतो, त्यावेळेस किती व्ही I P असले तरी रस्त्यावरून जाऊ दिलं जाईल का? बाजूनी जा. मग बाजूनी जात असाल त्यावेळेस रस्ता खालीवर असतो, उघड खाबड. तुमची गाडी ए सी असेल, मर्सिडीज असेल, अजून कुठली असेल, त्यावेळेस तुम्हाला ट्रॅफिक जाम होते, गाड्या हळू चालवाव्या लागतात, हॉर्न वाजता, तुमचे डोकं दुखतं, चिडचिड होते, तुम्ही काय म्हणता, काहीच करू शकत नाही, सहन करता, समय देता, संयम ठेवता, काय करणार दुसरं. पण एकदा का त्या रस्त्याचं काम झालं का गाडी दीडशेनी पळवा मना कोणी केली, मग तुम्ही म्हणतात अरे जाऊ द्या त्रास झाला पण रस्ता मात्र खूप छान झाला. मग तिथे एका रस्त्याचं काम होतं ते एवढं सहन करावं लागलं. इथं बहात्तर हजार रस्ते, कोणता चोकअप झालाय लवकर डॉक्टरला कळत नाही, फायलीच्या फायली वाढता, रिपोर्टचे रिपोर्ट निघताय, काहीच सापडत नाही, आणि तरी आपल्याला सहन करायची थोडी पण तयारी नाही, एक दहा ते पंधरा दिवस नाही. म्हणून सहन करा, हे पंधरा दिवस आपल्याला करायचे. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळेस मी सांगतो का पंधरा दिवस गॅस बंद करायचा कारण आत्ता जठराग्नी पेटवायचा आहे, त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारचं अस्थिर नाही झालं पाहिजे मनामध्ये, कसं करील, काय होईल. मला यावेळेस बोलताना मला अर्जुनच आठवला, तीच भूमिका आपली, सिदंती मम गात्राणी मुखमच परिशुष्यती वेपत्तुश्च शरीरे मे. त्याला रोमहर्ष झाला होता, आपल्याला मात्र थरकापर होतं, मला होईल का, जमल का, निश्चित होईल. पंधरा दिवस आपल्याला करायचंय. मग हा जो आहार बदलायचा आहे, मग बरेच जण सांगतात सर आम्ही खाल्लं नाही तर कसं होईल. अरे बाबा मी कुठं उपाशी ठेवतोय, तुम्हाला उलट चार पट खायला लावतोय, खायचंच आहे आपल्याला, फक्त गॅस बंद करायचा आहे. तुम्ही दहा रुपयाची भाजीपोळी बंद करता ते, पण आज तुम्हाला पेर घ्यायला गेले तर साडेतीनशे रुपये किलो आहे, सफरचंद अडीचशे रुपये किलो आहे, नारळ पाणी ऐंशी रुपये किलो आहे. आपण हलकं नाही खाते. आज तुम्ही दहा रुपयाची भाजीपोळी खाऊन पाच हजाराच्या महिन्याला औषधं खाताय, काही लोक पन्नास हजाराची खात असतील. अरे चांगलं खाणार आहोत आपण, हलकं नाही खाणार आहोत. म्हणून आपल्याला थोडा आहार बदलायचा आहे ह्या पंधरा दिवसासाठी. आज जे आपण खातोय ना त्याचा परिणाम काय होत राहिला आपल्यावरती. मग मी जेव्हा सांगतो तुम्हाला त्यावेळेस पहिले मनामध्ये एक निगेटिव्हिटी येते, माझ्याच्याने काम होईल का, मला तर काम करायचं राहतं. अरे बैलाच्या बैलगाडीमध्ये पन्नास पोते टाकून दहा माणसं बसले तरी त्याला कुठली चक्कर येत नाही, थकवा येत नाही, कमजोर नाही. गवत तर खातोय तो साधं. इथं मी तुम्हाला आता भरपूर काय खायला लावून राहिलोय, कशी काय चक्कर येईल? अरे जोपर्यंत तुम्ही करून पाहत नाही तोपर्यंत कसं काय कळणार तुम्हाला याच्यात काय फायदा आहे. इथं बरेच जण मुंबईवरून आले, कोणी सोलापूरहून आले असतील, लांबून आले, बसल्या बसल्या मुंबई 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 करत राहिले तर मुंबई येणार आहे का? चालावं तर लागल, बसावं तर लागल गाडीमध्ये. तसं मी तुम्हाला स्वास्थ्याची गाडी देऊ राहिलोय, बसून तर पहा. बरं आयुष्यातले पंधरा दिवस नाही करू शकत, मग डॉक्टर तुमची वाट पाहत आहे, चालू द्या आपलं डॉक्टर डॉक्टर गोळ्या औषधं खेळत बसा.
म्हणून हे जे आहेत ना निगेटिव्हिटी, ही तुमचा परिणाम नाही आहे, हा तुमचा तुमचा दोष नाही आहे, हा तुमच्या आहाराचा परिणाम आहे. कारण जैसा खाय अन्न वैसा होय मन. मग आपण जे खातोय शिजवलेलं अन्न ते मला मी मना नाही करीते, पण जे खातोय त्याचा परिणाम काय होतो? ते मृत आहे. एकदा देवाने सूर्यप्रकाशात शिजवून दिलं आणि आपण ते आता अग्नीवर शिजवतोय. जे स्वतः मृत आहे आणि जे स्वतःच मृत आहे ते तुम्हाला शक्ती कशी काय दिली? करा विचार. काय कमी खाताय आज तुम्ही? सगळं काही खाताय, तरी दुपारी जांभळ्या येतात, शनिवार रविवार सुट्ट्या घेता, तरी आपण थकलेलो आहे. चाळीशीमध्ये साठ अनुभवतोय आपण वय आणि पन्नाशीमध्ये सत्तरचं वय अनुभवतोय. झाल्या गेल्याची भाषा करतोय. हे आपलं जीवन आहे. अरे चौऱ्याऐंशी लक्षाचा फेरा मारून आलो आणि आपल्या भाग्याने मनुष्य जन्म मिळाला आणि तो सगळा रोगामध्ये. म्हणून मी नेहमी म्हणतो, जन्माला आला ह्याला आणि रोग भोगत भोगत मेला, बाकी काय दुसरं. हे मोकळं व्हायचंय आपल्याला, यासाठी हा रसाहार आहे. का हा जो आहार आहे हा मृत आहार खातोय आपण, त्याचा परिणाम काय होतोय? मनामध्ये निगेटिव्हिटी येते. ही निगेटिव्हिटी पहिले काढून टाका. ज्यावेळेला आपण रसाहार करू पॉझिटिव्ह एनर्जी वाढेल. मग आपल्याला वाटतं शक्ती.